नमस्कार, मी गायिका आणि संगीत रचनाकार सौ कीर्ती देसाई आपल्यासाठी एक मुक्तछंद मधील एक कविता सादर करत आहे. एक छोटासा प्रयत्न आहे ही कविता लिहिण्याचा. मुक्त पाऊस. आभाळात आणि मनात एकदाच गर्दी होते. आभाळात आणि मनात एकदाच गर्दी होते. आभाळात मुक्त ढगांची आणि मनात भावनांची. आभाळात मुक्त ढगांची आणि मनात भावनांची. आभाळ कधी बरसतं धो धो, कधी मुसळधार, कधी रिपरिप, तर कधी रिमझिम. आभाळ कधी बरसतं धो धो, कधी मुसळधार, कधी रिपरिप, तर कधी रिमझिम. अन मुक्त होतं, अन मुक्त होतं. पण मन माहीत मन मात्र काही केल्या बरसत नाही. पण मन मात्र काही केल्या बरसत नाही. ना रिमझिम ना मुसळधार ना रिपरिप. ना रिमझिम ना मुसळधार ना रिपरिप. आभाळातल्या ढगांना सापडते बरसण्याची मुक्त अशी वाट. आभाळातल्या ढगांना सापडते बरसण्याची मुक्त अशी वाट. मनातली वादळ मात्र तशीच निशब्द, वाट न सापडलेली. तरीही पाऊल वाटेनं अडखळत अडखळत चाललेली. तरीही पाऊल वाटेनं अडखळत अडखळत चाललेली. आभाळातले ढग बरसून होतात मोकळी, निरभ्र आणि मुक्त. आभाळातले ढग बरसून होतात मोकळी, निरभ्र आणि मुक्त. पण मनातलं काहूर, मनातलं काहूर मात्र तसंच राहतं. विचाराधीन विचारातीत आणि अबोल. विचाराधीन विचारातीत आणि अबोल. आभाळातल्या ढगांना जशी दिशा सापडते मोकळं होण्याची, मुक्त बरसण्याची. आभाळातल्या ढगांना जशी दिशा सापडते मोकळं होण्याची, मुक्त बरसण्याची, मनातल्या भावनांना का बरं नाही सापडत दिशा? मनातल्या भावनांना का बरं नाही सापडत दिशा व्यक्त होण्याची मुक्त शब्दांची, व्यक्त होण्याची मुक्त शब्दांची. आभाळातली रणं शांत होतात, मुक्त होतात. आभाळातली रणं शांत होतात, मुक्त होतात. मनात मात्र तसाच राहतो, मनात मात्र तसाच राहतो घनदाट घनघोर तुडुंब असूनही चिंब न करणारा भावनांचा मुक्त पाऊस. मनात मात्र तसाच राहतो घनदाट घनघोर तुडुंब असूनही चिंब न करणारा भावनांचा मुक्त पाऊस, भावनांचा मुक्त पाऊस. धन्यवाद.